शोभेच्या दारूच्या आतिषबाजीने भाळवणीचा आसमंत उजळला. हजारो माणसांच्या गर्दीत शोभेच्या दारूच्या आतिषबाजीत बैलगाडा शर्यती पार.
तुमच्या सुंदरतेच्या सौंदर्यात भर आमच्या सुवर्ण अलंकारांची. कृष्ण हिरा ज्वेलर्स, ग्राम सचिवालयजवळ, भाळवणी.
हजारो भुसनळे, सलग उडणारे आऊट, फटाके, आतिषबाजीतून साकारलेले धबधबे, दीपमाळा, वेगवेगळ्या प्रकारची शेकडो चक्रे, दांडपट्टा यांसारखे चक्र या माध्यमातून भाळवणीचा आसमंत शोभेच्या दारूने उजळून निघाला. मुल्ला फायर वर्क्सने शोभेच्या आतिषबाजीतून सादर केलेल्या बैलगाडा शर्यतीने तर धमाल उडवून दिली. यादव बंधूंनी सादर केलेला लंकादहन हा देखावा तसेच प्रथमेश क्षीरसागर यांच्या रामलला आणि फिरोज शिकलगार यांनी सादर केलेली मशाल यामुळे आतिषबाजीत चांगलाच रंग भरला. यावेळच्या आतिषबाजीमध्ये रिमोटच्या साहाय्याने तर काही वेळा टाळी वाजवून तर काही वेळा फोनवरून मिस कॉल करून आतिषबाजीचे ॲटम पेटवण्यात आले. त्यामुळे प्रेक्षकांमध्ये एक वेगळाच उत्साह संचारला होता.
लंकादहन अतिशय सुंदर असा देखावा. हनुमान श्री लंकादहनचा हा देखावा आहे. खाली बसा कृपया. या ठिकाणी लंकादहन महाराष्ट्र सोमा सोमा फॅन्स क्लब भाळवणी यांच्याकडून या देखाव्यासाठी पन्नास रुपये आहे. लंकादहनचा अतिशय सुंदर असा करण्यास सुटलेले सुंदर अशी कला शंकराने हमीद मुल्ला बैलगाडा शर्यत. चला बक्षीस देऊन टाका. एक नंबर गाडी. चला. या ठिकाणी लाइटिंग झाड, सुंदर अशी कला, लाइटिंग झाड, शंकर ज्ञानू यादव यांची कला, लाइटिंग झाड, सुंदर अशी कला या ठिकाणी अतिशय सुंदर.
सय्यद राजा व सय्यद बादशाह दर्ग्याच्या उरसास येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. नूर ज्वेलर्स, होबळे गल्ली, भाळवणी. आमच्याकडे बावीस कॅरेट चोख सोने व चांदीचे दागिने तयार व ऑर्डरप्रमाणे बनवून मिळतील.